सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे सातवा वेतन आयोगाच्या शेवटच्या DA वाढीची आकडेवारी जाहीर झाली आहे. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर सातवा वेतन आयोगाच्या शेवटच्या DA वाढीची आकडेवारी जाहीर. सध्या सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 55% दराने मिळत आहे. आता यामध्ये माहे जुलैची DA वाढ केली जाणार आहे. सदर जुलै 2025ची DA वाढ ही सातवा वेतन आयोगातील शेवटची DA वाढ असणार आहे, कारण दिनांक 1/1/2026पासून नवीन वेतन आयोग लागू होईल. यामुळे DAची नवीन आकडेवारी जाहीर केली जाईल. नवीन वेतन आयोगामध्ये DAचे दर पुन्हा 0% होतील, तर इतर देय भत्तेमध्ये देखील वाढ केली जाईल. तर सातवा वेतन आयोगातील जुलै 2025चा शेवटचा DA वाढ असणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे विचार केला असता जुलै 2025मध्ये कर्मचाऱ्यांच्या DAमध्ये 3% वाढ केली जाऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2025पासून 55% दराने DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता यामध्ये जुलै 2025पासून परत 3% वाढ लागू करण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांचा शेवटचा महागाई भत्त्याचा दर हा 58% इतका असेल. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.